एक मोठी बातमी अंबरनाथमधून. अंबरनाथमध्ये चालत्या गाडीला आग लागल्याची घटना घडली. अंबरनाथच्या पाईपलाईन रोडवर पोलीस चौकीच्या जवळ हा प्रकार घडला. मोहम्मद सलीम खान आणि इतर तिघजण गाडीतून प्रवास करत होते. त्यावेळी गाडी पाईपलाईन पोलीस चौकीजवळ आली असता गाडीनं अचानक पेट घेतला. सुदैवानं गाडीतील चारही प्रवासी बाहेर निघाल्यानं मोठा अनर्थ टळला. आनंदनगर एमआयडीसीच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवलं. या आगीत गाडी पूर्णपणे जळून खाक झाली. पाईपलाईन रोडवर आनंदनगर पोलीस चौकीच्या जवळ आज रात्रीच्या सुमारास ही घटना घडली.